आयोजकांचे मनपूर्वक आभार, त्यांनी मला बोलण्यासाठी 2 मिनिटं संधी दिली.
व्हिडिओ काढायला लावला मला.
आदरणीय व्यासपीठ, आदरणीय सर्व गुरुजन वर्ग आणि आदरणीय सर्व माजी विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेचे आणि समोर बसलेले माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर प्रमोद रामराव लोहार, राष्ट्रीय मार्गदर्शक, बेटी बचाव जन आंदोलन. मी गेल्या 12 वर्षापासून देशभरामध्ये मुलगी वाचवा अभियान करतोय. माझे मित्र डॉक्टर गणेश राखसर, हडपसर पुणे येथे मुलगी जन्माला आल्यानंतर त्या मुलीच्या डिलिव्हरीचं बिल घेतलं जात नाही, फ्री डिलिव्हरी केली जाते. ती डिलिव्हरी सिझेरियन असू द्या, नॉर्मल असू द्या, आतापर्यंत 3000च्या वरती डिलिव्हरी फ्री केली आहे. बेटी बचाव जन आंदोलन आम्ही मुलगी वाचावी, ती सक्षम व्हावी या उद्देशाने संपूर्ण देशभर जगात आम्ही फिरलोय. नेपाळ, बांगलादेश, अमेरिका, युरोप खंडात सुद्धा गेलोय. आता कालच रात्री मी तेलंगणा वारंगळ येथे बेटी बचाव जन आंदोलनची रॅली करून आलोय. रयत शिक्षण संस्थेमध्ये माझा मुलगा पाचवीला शिकतो. कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंतीनिमित्त निबंध स्पर्धा आयोजित केली होती. त्या निबंध स्पर्धामध्ये त्याने ते पुस्तक वाचलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जो त्याग या शिक्षण संस्थेत जो केलेला आहे, त्यांनी मला एकच प्रश्न विचारला, फक्त तुम्ही काय करू शकता आमच्या मुलांसाठी? तुम्ही देशभर आंदोलन करता मुलींसाठी. मग त्यानंतर एक निर्णय घेतला मी, तर रयत शिक्षण संस्थेचे जेवढे विद्यार्थी असतील त्यांना आरोग्याचा मोफत सल्ला दिला जाईल, जेणेकरून ते शाळेमध्ये फिट कसे असतील, आरोग्यासाठी सक्षम कसे असतील. सर्वप्रथम तर त्यांना हे मार्गदर्शक मी मोफत करणार आहे आणि आरोग्य तपासणी सुद्धा मी मोफत करणार आहे. एवढं करून सुद्धा त्यांचे आरोग्य जर बिघडले तर त्यांना मी मोफत तपासणी करणार आहे. आजचा दिवस खरंच खूप चांगला आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या 77व्या शुभेच्छा. आजचा दिवस खरंच खूप चांगला आहे. राष्ट्रीय दिन म्हणून आज देशभरात साजरा केला जातो. 1950 मध्ये आपली राज्यघटना लिहिली गेली, म्हणून या दिवसाला जे सार्वभौमत्व आहे, जे समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही जी आज आपल्याला स्थापन झाली, तर खूप चांगला दिवस आहे. मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे पुनश्च एकदा आभार मानतो. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर. विद्यार्थ्यांची शैक्षणिक वाटचाल तर आम्ही करतच असतो, पण विद्यार्थ्यांचा